नमस्कार मंडळी, डॉक्टर अरुण तुम्हाला एक धक्कादायक तथ्य सांग. भारतात दर सहापैकी एकाला डायबेटीस आहे आणि त्यामागचा सुपरस्टार खलनायक म्हणजे साखर. आपल्याला वाटतं साखर म्हणजे फक्त गोड, पण खरं काय? साखर is equal to slow poison. World Health Organization म्हणतंय, दररोज पंचवीस ग्रॅमपेक्षा जास्त जर शुगर घेतली तर वजन वाढतं, डायबेटीसचा धोका वाढतो, हृदयरोगाची रिस्क डबल होते. आणि त्यात पण एक दुसरं हिडन जे हे आहे रिस्क, धोकादायक हिडन शुगर कुठे असते ही? थंड पेय, रेडीमेड ज्यूस, बिस्किट, केक आणि पॅकेज्ड स्नॅक्स. जिथं तुम्हाला वाटतं साखर नाही आहे, तिथे सगळ्यात जास्त साखर असते. Body reacts to sugar like addiction. साखर खाल्ले की मेंदूमध्ये डोपॅमिन रिलीज होतो, म्हणून आपण पुन्हा पुन्हा क्रेव करतो साखरेसाठी. हे म्हणजे अगदी स्मोकिंग, अल्कोहोल टाईप ॲडिक्शन आहे. म्हणून पुढच्या वेळेस गोड खाऊ असं म्हणताना लक्षात ठेवा, साखर हे पॉयझन आहे, प्रसाद नाही. साखरेवरचं प्रेम कमी करा आणि आयुष्याला हेल्दी क बनवा. हा व्हिडिओ नक्की तुमच्या स्वीट टूथ मित्राला पाठवा आणि सबस्क्राईब करा. मी अशा हेल्थ टिप्स देणार आहे दररोज.